एखाद्या प्रशासकीय इमारतीचं काम हाती घेतलं तर 1.5 वर्ष 2 वर्षापेक्षा जास्त वेळ लागायला नको. 2017 साली चालू झालेलं काम 2024पर्यंत पूर्ण होत नसे आणि खऱ्या अर्थानं या राज्याची ओळख म्हणून यशवंतराव चव्हाण साहेबांकडे पाहिलं जातं. त्यामुळे त्या चव्हाण साहेबांच्या गावामध्ये पक्कं राहण्याचं घर नाही असं होता कामा नाही. प्रशासकीय इमारत येणाऱ्या 6 ते 8 महिन्यामध्ये कशी पूर्ण होईल याच्यासाठीचा प्रयत्न आपण करायचा आहे. आपल्याला मलकापूर नगर परिषदेची इमारत यशवंतराव चव्हाण प्रशासकीय इमारत म्हणून बघण्याचं स्वप्न माझं आहे. मलकापूर नगरपालिकेतील सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर, मलकापूरच्या CEOबरोबर आज बैठक आयोजित केली होती. अनेक ज्या मलकापूर नगर परिषदेच्या अनेक वर्षापासून ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या विषयी प्रदीर्घ काळ चर्चा झाली. मलकापूरच्या नळ पाणी पुरवठा योजनेमध्ये काय सुधारणा अपेक्षित आहेत, काय त्यांच्या दैनंदिन अडचणी आहेत याच्याविषयी देखील चर्चा झाली. नव्यानं एक जॅकवेल निर्माण व्हावं याच्यासाठीची मागणी देखील इथं बैठकीमध्ये काही अधिकाऱ्यांनी माझ्यासमोर केली. त्या दृष्टीनं प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना देखील मी त्यांना दिलेल्या आहेत. मलकापूरची मूळ प्रशासकीय इमारत जी आहे ती 2017 साली उभा करायला सुरुवात त्या काळामध्ये सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांनी केली. आज जवळजवळ 7 वर्ष होऊन गेले, पण इमारत पूर्ण का झाली नाही याचा देखील मी आढावा घेतला आणि मी त्यांना आश्वस्त केलं की राज्य सरकार हे जनतेच्या हिताचं निर्णय घेणारं सरकार आहे. त्यामुळं मलकापूर नगर परिषदेची प्रशासकीय इमारत येणाऱ्या 6 ते 8 महिन्यामध्ये कशी पूर्ण होईल याच्यासाठीचा प्रयत्न आपण करायचा आहे. राज्य सरकारकडनं लागेल ती मदत ही निश्चित मलकापूर नगर परिषदेला होणार आहे आणि भविष्यकाळामध्ये आपल्याला मलकापूर नगर परिषदेची इमारत यशवंतराव चव्हाण प्रशासकीय इमारत म्हणून बघण्याचं स्वप्न माझं आहे आणि त्यामुळं मलकापूर नगर परिषदेची प्रशासकीय इमारत ही स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या नावाने असावी हे अनेक वर्षापासूनचं मलकापूरकरांचं स्वप्न आहे. ते स्वप्न पूर्ण व्हावं याच्यासाठीचा प्रयत्न मी निश्चित स्वरूपी करणार आहे. त्याबरोबर मलकापूर नगरपालिकेने सोलरचा प्रस्ताव करावा अशा सूचना देखील मी त्यांना केलेल्या आहेत, जेणेकरून लाईटचं बिल जे साधारण 3.5 कोटीपर्यंत येतं ते बिल मलकापूर नगरपालिकेला भरायची वेळ न येता सोलरच्या माध्यमातून पॉवर बार्टरिंग होईल आणि MSCBकडून आपल्याला बिल येणार नाही आणि ते पैसे मलकापूर नगर परिषदेला इतर विकास कामांसाठी, लोकांच्या नागरी सुविधेसाठी उपलब्ध होतील. आणि मलकापूर नगरपालिकेच्या इतर विभागांच्या देखील छोट्या छोट्या मागण्या त्यांनी माझ्यासमोर ठेवल्या. त्या सगळ्या मागण्यांचा त्यांना एकच मोठा प्रस्ताव करून मी द्यायच्या सूचना केलेल्या आहेत. मलकापूर शहर हे महाराष्ट्रातलं महत्त्वाचं शहर आहे. मलकापूरची डेव्हलपमेंट भविष्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणावर होणार आहे. जे स्वप्न आपण कराडसाठी पाहतोय त्या स्वप्नाचा एक महत्त्वाचा भाग मलकापूर नगर परिषद आहे की भविष्यकाळामध्ये जी रेसिडेन्शियल डेव्हलपमेंट होणार आहे, जे उद्योगधंदे Karad आणि परिसरामध्ये येणार आहेत, त्या उद्योगधंद्यामुळं लोकवसाहत जी वाढणार आहे ती मलकापूरच्या नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढणार आहे असं एक माझा अंदाज आहे. आणि त्यामुळं मलकापूरच्या नागरी सुविधा चांगल्या करणे, एक चांगलं शहर निर्माण करणे, स्वच्छ आणि सुंदर शहर निर्माण करणे, काही ओपन स्पेसेसच्या डेव्हलपमेंटसाठी काही मोठ्या उद्योजकांना निमंत्रित आपण करून त्यांच्या माध्यमातून ओपन स्पेसेस डेव्हलप करता येतात का, गार्डन डेव्हलप करता येतात का, त्याबरोबर सांडपाणी व्यवस्थापनासाठी सुद्धा काही अधिक निधी लागणार असेल तर तो निधी पण आपण राज्य सरकारकडनं उपलब्ध करून द्यायचा आहे. एकंदरीतच गावची प्रगती आणखीन गतीनं कशी होईल, पारदर्शकपणे कशी होईल याच्यासाठी लागेल ते सहकार्य आपण करण्याच्या बाबतीमधला शब्द सगळ्यांना दिलेला आहे. सगळ्या सेवक वर्गाशी माझी आत्ता चांगली बैठक झाली, त्यांना पण मी सांगितलं मागं जे झालं ते झालं, भविष्यकाळात आपण मलकापूरकरांसाठी काम करायचं आहे. मनामध्ये कुठलाही दुजाभाव न ठेवता एक फेर भूमिकेतून आपण मलकापूरच्या नागरिकांसाठी काम करायचं आहे. आणि त्यामुळं कोयनावासाच्या लोकांचा सुद्धा प्रश्न इथं मांडण्यात आला की मीटरसाठी कोयनावासाच्या लोकांकडून 10,000 अतिरिक्त, म्हणजे मलकापूरची योजना करण्यासाठी कोयनावासाच्या लोकसंख्येचा दाखला देत आपण मलकापूरची योजना केली आणि कोयनावासाच्या नागरिकांना डबल पैसे लावायचे, हे खूप अन्यायकारक आहे. मुळात मीटरसाठी पैसे आकारणं हेच अन्यायकारक आहे असा माझा विचार आहे. आज रेठरे बुद्रुकला 24/7 पाणी पुरवठा योजना केली, मीटर आपण मोफत दिले. कारव्याला 24/7 पाणी पुरवठा योजना केली, मीटर आपण मोफत दिले. मग मलकापूरने का मीटरसाठी पैसे भरायचे, म्हणजे मलकापूरच्या नागरिकांनी का भरायचे, हे अन्यायकारक आहे. त्यामुळे राज्य सरकारकडे तुम्ही वेगळ्यानं प्रस्ताव करण्याच्या देखील सूचना मी केलेल्या आहेत की मीटर मोफत आपल्याला मिळाले पाहिजे, मलकापूरच्या नागरिकांना मीटरसाठी पैसे मोजावे लागू नयेत याच्यासाठीचा प्रयत्न सुद्धा आपण भविष्य काळामध्ये करणार आहोत. एकंदरीतच जो काही बॅकलॉग कामाचा राहिला आहे तो बॅकलॉग भरून काढून मलकापूर शहर हे या राज्याच्या नकाशावरचं एक प्रगतीच्या बाबतीमध्ये अग्रगण्य असं असणारं शहर बनावं याच्यासाठीचा प्रयत्न आम्ही निश्चित स्वरूपी करणार आहोत.
ही जी नूतन वास्तू आपण म्हणत आहात अनेक वर्ष रखडलेले आहे, राजकीय उदासीनतेमुळे हे काम रखडलं असं वाटतंय का?
मला साहेब आपण एक सांगा की एखादी प्रशासकीय इमारत बांधण्यासाठी वेळ किती लागतो? आज आपण एखाद्या घराचं काम हाती घेतलं तर वर्ष सव्वा वर्षामध्ये घराचं काम होतं. एखाद्या प्रशासकीय इमारतीचं काम हाती घेतलं तर 1.5 वर्ष 2 वर्षापेक्षा जास्त वेळ लागायला नको. 2017 साली चालू झालेलं काम 2024 पर्यंत पूर्ण होत नसेल. आणि मी आता आढावा घेतला की ज्या लोकांनी हे काम हाती घेतलेलं आहे किंवा ज्यांना या इमारतीचं काम करण्याच्या संदर्भातलं टेंडर मिळालेलं आहे, तर त्यांनी मला सांगितलं की 7 वर्षामध्ये 12 कोटी रुपयेचा निधी ह्या कामासाठी आलेला आहे आणि अजून 15 कोटी रुपये असल्याशिवाय, एस्टिमेटेड अप्रॉक्सिमेटली 15 कोटी असल्याशिवाय हे काम पूर्ण होऊ शकणार नाही. मग 7 वर्षामध्ये फक्त 12 कोटी रुपयेच या वास्तूवर खर्च झाले आणि अजून 15 कोटी मिळाल्याशिवाय हे काम पूर्ण होऊ शकत नसेल तर मग 7 वर्षामध्ये जी रक्कम खर्च झाली ती रक्कम अपुरी होती. ती रक्कम खरं तर आधीच्या काळामध्ये जे सत्तेमध्ये होते त्यांनी आणली असती तर हे काम मागेच पूर्ण झालं असतं. खरं तर एखादं काम आपण जर का जास्त डिले केलं तर त्याची कॉस्ट वाढते, एस्केलेशन होते कॉस्टची. त्यामुळं आज 27 कोटीच्या घरामध्ये प्रशासकीय इमारतीचा खर्च जाणार आहे असं एकंदरीत प्रथमदर्शनी दिसतंय. हे जर का काम वेळेत झालं असतं तर कदाचित कमी खर्चामध्ये झालं असतं, ज्यांनी हे काम घेतलंय त्याला देखील ते परवडू शकलं असतं. पण आता ठीक आहे, झालं ते झालं. आता हे काम लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. जे काम 7 वर्षापासून रखडलंय ते 6 महिन्यामध्ये पूर्ण कसं करता येईल याच्यासाठीचा प्रयत्न आम्ही भविष्यकाळात करणार आहोत.
बाबा,
मलकापूरच्या झोपडपट्टीबद्दल मी सूचना दिलेल्या आहेत संबंधित अधिकाऱ्यांना आणि विशेषतः आमच्या सीओंना सूचना दिलेल्या आहेत. Karad असेल किंवा मलकापूर असेल, एकही झोपडपट्टी या दोन्ही शहरांमध्ये दिसता कामा नाही. स्वर्गीय चव्हाण साहेबांचा वारसा असणारे हे दोन्ही शहर आहेत. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी एकेकाळी इथं नेतृत्व केलेलं आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झालेले आहेत आणि खऱ्या अर्थानं या राज्याची ओळख म्हणून यशवंतराव चव्हाण साहेबांकडे पाहिलं जातं. त्यामुळे त्या चव्हाण साहेबांच्या गावामध्ये पक्कं राहण्याचं घर नाही असं होता कामा नाही. त्यामुळं आम्ही उच्चस्तरीय चर्चा केलेली आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी कराडच्या विषयी किती प्रेम दाखवलेलं आहे, कशा पद्धतीनं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी निधी दिलेला आहे हे देखील आपण पाहिलेलं आहे. आणि त्यामुळं Karad आणि मलकापूरसाठी एक कॉन्क्रीट योजना ही पक्की घरं करण्यासाठी आपण आणणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून Karad आणि मलकापूरच्या झोपडपट्टीचं 100% पुनर्वसन करण्याच्या बाबतीतला आमचा मानस आहे. प्रथम आपण माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबांच्या घराच्या जवळची जी झोपडपट्टी आहे त्याचं पुनर्वसन करायचं माझं अनेक वर्षापासून स्वप्न आहे. गेले 10 वर्ष मी तिथं जातोय आणि खूप लोकांची अडचण आहे. त्यामुळं कराडच्या प्रगतीला जर का खऱ्या अर्थाने गती द्यायची असेल तर आदरणीय माजी मुख्यमंत्री साहेबांच्या घराच्या जवळची झोपडपट्टी पहिल्यांदा आपण हाती घेणार आहोत करण्यासाठी. त्याबरोबर स्टेडियमच्या जवळची झोपडपट्टी असेल, Karad शहरामध्ये जिथं जिथं झोपडपट्टी असेल ती ती झोपडपट्टी आपण आज त्याचं पुनर्वसन करण्यासाठीचा प्रयत्न करणार आहोत. मलकापूरकरांनी देखील पूर्णपणे आश्वस्त राहावं की येणाऱ्या 4 वर्षामध्ये 5 वर्षामध्ये आपण हे सगळे प्रश्न मार्गी लावू आणि पक्की राहण्याची घरं त्यांना कशी मिळू शकतील याच्यासाठीचा आपण प्रयत्न करणार आहोत. जवळजवळ 1360 लोकांचा प्रस्ताव याच्या आधी मलकापूर नगरपालिकेने केला होता, पण जागेच्या प्रश्नामुळं तो प्रस्ताव मार्गी लागू शकला नाही. ते प्रश्न आम्ही मार्गी लावू आणि लोकांना पक्की राहण्याची घरं करून देण्याच्या बाबतीमधला पूर्ण प्रयत्न करू.
बाबा, EVM विरोधात मारकरवाडीतलं लोन जे आहे ते आता कोळेवाडीत तुमच्या मतदारसंघामध्ये एका गावाने ठराव केला, तो देशातला पहिला ठराव आहे, काय सांगा?
कोळेवाडीमध्ये ठराव केला हे मी मीडियाच्या द्वारे, आपल्या न्यूज चॅनलच्या द्वारे पाहिलेलं आहे. खरं तर 2014ची विधानसभा निवडणूक EVMवर झाली, त्यावेळेस तुम्ही काहीच असं आंदोलन केलं नाही. 2019ची निवडणूक EVMवर झाली, त्यावेळेला तुम्ही काहीच असं आंदोलन केलं नाही. आणि लोकसभेच्या सुद्धा दोन्ही निवडणुका EVMवर झाल्या, तिसरी निवडणूक सुद्धा EVMवर झाली. आदरणीय उपमुख्यमंत्री साहेबांचं देखील काल आपण ऐकलं असेल अजितदादा काय म्हटले ते. आणि आज तुम्हाला निवडून येता आलं नाही म्हणून नैराश्यातून तुम्ही असं करणं बरोबर नाही. पराभव पचवायला देखील शिकवला पाहिजे, शिकला पाहिजे. आणि त्यामुळं एवढ्या ज्येष्ठ नेत्याने त्यांच्यासारख्या असलं करणं बरोबर नाही असं माझं मत आहे. पण शेवटी ठीक आहे, त्यांचा आता त्यांनी काय करावं हे मी कोण सांगणार आहे, त्यांनी ठरवावं त्यांनी काय करावं. शेवटी निवडणुकीमध्ये निवडून येता आलं नाही त्याचं आत्मपरीक्षण करायचं असतं आणि लगेच कामाला लागायचं असतं. आम्हाला देखील कधी निवडून येता आलं नाही म्हणून आम्ही असं EVMच्या नावाने ओरडत बसलो नाही. आम्ही दुसऱ्या दिवशी कामाला लागलो. लोकांनी आमच्या पदरामध्ये यश दिलं, लोकांनी त्यांचा आशीर्वाद आमच्याबरोबर दिला आणि त्यामुळं लोकांसाठी काम करत राहण्याची मानसिकता राजकीय कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. नैराश्यातून अशा काही गोष्टी करणं योग्य नाही असं माझं मत आहे.
Karad दक्षिण विधानसभा मतदारसंघातील विजयानंतर आता मलकापूर नगरपालिका लक्ष का?
आता ह्या 5 वर्षामध्ये निवडणुकींच्या पेक्षा लोकांची विकास कामं कशी करता येतील, समाजाचे प्रश्न कसे सोडवता येतील, लोकांच्या निगडीत ज्या समस्या आहेत त्या कशा सोडवता येतील याच्यासाठीचा आमचा पुरेपूर प्रयत्न राहणार आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्यावेळेस लागतील त्यावेळेला पक्षाच्या वतीनं योग्य ती भूमिका निश्चित आम्ही घेऊ आणि ताकदीनं प्रत्येक निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत. मग त्या स्थानिक स्वराज संस्थांच्या असतील किंवा स्थानिक पातळीवरच्या असतील, जिथं जिथं आपल्याला निवडणुकीला सामोरे जायचं तिथं भारतीय जनता पार्टी प्रत्येक निवडणूक ही गांभीर्यानं घेईल, ताकदीनं लढेल आणि प्रत्येक ठिकाणी यश संपादन करून घेण्याचा प्रयत्न करेल.
महामार्गाची गती वाढवण्यासाठी जर आपण आमदार म्हणून लक्ष घालावं अशी जनतेची मागणी.
महामार्गाच्या कामांच्या विषयी आपण आढावा बैठक आयोजित करत आहोत. लवकरच या 2 दिवसात आढावा बैठक आपण घेऊन जे मीडियाचे माझे पत्रकार बांधव आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, सगळ्यांना निमंत्रित केलं जाईल आणि संबंधित जे ठेकेदार आहेत आणि प्रशासन आहे यांची एकत्र बैठक घेऊन सगळ्या अडीअडचणीविषयी विस्तृत चर्चा होऊन त्यातनं मार्ग आम्ही काढू.
आढावा घेतला. आतापर्यंत ज्या पद्धतीने मलकापूरला शहरात प्रेझेंट केलं जात होतं, कशी परिस्थिती आहे आणि कुठे जाणार?
मलकापूर शहराला कसं प्रेझेंट करत होते याच्यापेक्षा मलकापूरकरांची समस्या काय ह्याच्यासाठी आज मी बैठक घेतली. असंख्य गोष्टींच्या विषयी मी त्यांना सूचना दिलेल्या आहेत, मी आत्ता देखील सांगितलेल्या आहेत. खूप गतीनं काम करणं गरजेचं आहे. आपण ताकदीनं काम करू, मलकापूरकरांची कुठेही निराशा होऊ द्यायची नाही. अशा पद्धतीनं आमचा भविष्यकाळातला कामाची पद्धत आहे.